राज्यातील नव्या सरकारचा शपथविधी पाच डिसेंबरला होणार असल्याचं जाहीर झालं असलं तरी पण अद्यापही राज्याच्या मुख्यमंत्री कोण अद्यापही राज्याचा मुख्यमंत्री कोण यावरून मात्र पडदा उठलेला नाही. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडल्यानंतर भाजपचाच मुख्यमंत्री होणार भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे जवळपास स्पष्ट झालं असलं तरी राज्यातील आगामी महायुती सरकारचा प्रमुख कोण असेल याबाबतही अजूनही नवनवीन नावं समोर येत आहेत. मात्र असं असलं तरी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडल्यानंतर एकनाथ Shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, त्यांची आगामी सरकारमध्ये भूमिका काय असेल, असे अनेक प्रश्न सध्या अनुत्तरित आहेतच. मात्र बिहारमध्ये नितीश कुमारांना जे जमलं ते शिंदेंना का नाही जमलं अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नेमकं नितीश कुमारांनी असं काय केलं होतं जे शिंदेंना जमलं नाही, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यातील विधानसभा निकालानंतर गेली दहा दिवस महाराष्ट्र राजकीय घडामोडींनी अक्षरशः ढवळून निघाला आहे. या काळात महायुतीतलं मुख्यमंत्री पदावरूनचं नाराजी नाट्य, खाते वाटपासाठी असलेली रस्सीखेच, सत्ता स्थापनेला होणारा विलंब, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ई व्ही एम आणि निकालावरच संशय घेतल्यानं राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसून आलं. त्यातच आता एकनाथ Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळणार नसल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. पण जसं बिहारमध्ये अवघ्या त्रेचाळीस जागा जिंकूनही जे डी यूच्या नितीश कुमारांनी मुख्यमंत्रीपद खेचून आणलं, तसं महाराष्ट्रात तब्बल सत्तावन्न जागा जिंकलेल्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदेंना का जमलं नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात चांगली जोर धरू लागली आहे. नुकत्याच झालेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक विजयात भाजप तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला, तर एकनाथ Shinde यांची शिवसेना सत्तावन्न जागांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिली. तसंच अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस एक्केचाळीस जागांसह तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. पण एवढं मोठं बहुमत मिळूनही महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्तापेच निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वात मोठा पक्ष ठरलेला आणि तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकलेला भाजप आपल्या महायुतीतील मित्रपक्षांसह कशी डील करतो याकडं सर्वांचं लक्ष लागून होतं. त्यातच निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीला टोकणारे आणि महायुतीतील सी एम पदाबाबत तीनही पक्षांचे प्रमुख नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं सांगणारे devendra fadnavis, एकनाथ Shinde यांचे सूर मात्र निकालानंतर हळूहळू बदलण्यास सुरुवात झाली. त्यातच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने तर थेट मुख्यमंत्री पदावरतीच दावा केला. त्यामुळं सर्वाधिक जागा जिंकलेल्या भाजपच्या गोटात चांगलीच अस्वस्थता पसरली. कारण गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही सर्वाधिक जागा जिंकून भाजपला मुख्यमंत्री पदापासून वंचित राहावं लागलं होतं. त्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह देखील कमी झाला होता.
तशीच परिस्थिती आताही निर्माण होते की काय, यामुळं राज्यातील भाजप गोटात चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. लोकसभेतील लाजीरवाण्या पराभवानंतर महायुतीनं त्यातही प्रामुख्यानं भाजपनं जोरदार तळागाळापासून मोर्चेबांधणी केली होती. त्यात मध्य प्रदेशात गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना देखील राज्यात अंमलात आणली. तसंच शासन आपल्या दारी या उपक्रमाद्वारे सरकारी योजनांच्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सत्ताधारी महायुतीकडून करण्यात आला. नवनवीन योजना, त्यांची तात्काळ अंमलबजावणी, लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचं सरकार अशी निर्माण केलेली इमेज यासारख्या गोष्टींमुळं महायुतीची सुनामी आली आणि यात विरोधकांच्या आघाडीची पुरती वाताहत झाली. विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रात सत्ता स्थापनेआधीच महायुतीतील शिवसेनेनं भाजपवर आपला दबाव आणण्यास सुरुवात केली होती. अखेर या दबावतंत्राच्या खेळात दिल्लीश्वरांची एंट्री झाली. मग शिंदेंनी आपलं एक पाऊल मागे घेत मुख्यमंत्री पदाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो काही निर्णय घेतील तो मान्य असेल असं जाहीर केलं. या त्यांच्या माघारीनंतर devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी जवळपास निश्चित झाल्याचं दिल्लीतील अमित शहांच्या निवासस्थानी झालेल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीनंतर बोललं जाऊ लागलं. त्या बैठकीतल्या व्हायरल झालेल्या काही फोटोंमध्ये devendra fadnavis आणि अजित पवारांचा चेहरा खुललेला पाहायला मिळाला, तर शिंदेंचा चेहरा काहीसा पडलेला दिसून आला. या बैठकीनंतर शिंदेंनी दिल्लीतून थेट सातारा जिल्ह्यातील त्यांचं दरेगाव गाठलं. एकीकडं सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला असतानाच शिंदेंनी अचानक दरेगाव गाठल्यानं पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलं. एकनाथ Shinde हे महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, त्यांचा नेमका सरकारमधला रोल काय असणार, याविषयीचे सर्व प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेतच. पण ते युती सरकारमधलं देवेंद्र फडणवीसांची प्रचंड कमांड असलेल्या गृह खात्यासाठी अडून बसल्याची माहिती समोर येत आहे. मात्र या सर्व घडामोडींमध्ये बिहारच्या नितीश कुमारांना जे जमलं ते महाराष्ट्रात शिंदेंना जमू शकलं असतं का, असा सवाल उपस्थित होऊ लागला. त्याला कारण असं की दोन हजार वीस साली बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीआधी भाजप आणि नितीश कुमार यांच्या जे डी यू पक्षाची युती झाली होती. युतीतच त्यांची निवडणूकही लढवली. त्यावेळी भाजपकडून नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यात आला होता आणि त्याच बोलीवर बिहारमध्ये भाजप आणि जे डी यूची युती झाली होती. त्याचमुळं दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरूनही अवघ्या त्रेचाळीस जागा जिंकलेल्या नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, कारण भाजपनं या निवडणुकीत बहात्तर जागा जिंकल्या होत्या. पण बहुमतासाठी एकशे सव्वीसचा आकडा गाठणं गरजेचं असल्यामुळं जे डी यूशी जुळवून घेण्याशिवाय भाजपकडे पर्याय देखील नव्हता. भाजपनं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतून धडा घेत यावेळी मुख्यमंत्रीपदाचा शब्द कुणालाही दिला नव्हता, असं सध्या तरी समोर येत आहे. तसंच यंदाच्या निवडणुकीत भाजपनं एकशे सत्तेचाळीस पैकी तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत. भाजपनं एकशे सत्तेचाळीस पैकी तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची विधानसभा असलेल्या महाराष्ट्रात एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा जादुई आकडा आहे. तसंच भाजपला जवळपास पाच अपक्ष आमदारांनी देखील पाठिंबा जाहीर केला, त्यामुळं त्यांचं संख्याबळ एकशे सदोतीसवर पोहोचलं आहे. त्यामुळं एकशे पंचेचाळीस हा आकडा गाठणं भाजपला फार काही अवघड नसल्याचं चित्र आहे.
तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आधीच संधी साधत आपली भूमिका स्पष्ट करताना भाजपला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळं शिंदेंची आणि त्यांच्या शिवसेनेच्या दबावतंत्राची डाळ काही शिजणार नाही हे आता अधोरेखित झालं आहे. त्याचमुळं बिहारमध्ये नितीश कुमारांना जे शक्य झालं ते एकनाथ शिंदेंसाठी अवघड होतं. मात्र असं असलं तरी राज्यात स्थापन होणाऱ्या महायुतीच्या नव्या सरकारमध्ये एकनाथ Shinde प्रत्यक्ष सहभागी होतील का, ते कोणतं पद स्वीकारतील, अशा एक ना अनेक प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.